नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 10 जानेवारी आणि सायंकाळी साधारणतः 5:15 5:30 वाजत आलेत आणि आत्ता आपण पाहणार आहोत की ही जी काही ला निनाची स्थिती आहे किंवा अल्निनोची स्थिती आहे त्याबाबतचे काय अंदाज आलेला आहे आणि इथून पुढे प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या शुक्रवारी आपण या ला निनाबाबतचे अपडेट्स हे तुम्हाला देणार आहोत. बाकी अशाच प्रकारचे अपडेट्स पाहायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. खरं तर गेल्या मान्सूनमध्येच मान्सूनच्या दुसऱ्या दुसऱ्या सप्ताहामध्ये म्हणजे साधारणतः ऑगस्ट सप्टेंबर हा जो काळ असतो मान्सूनचा दुसरं सत्र असतं, या दुसऱ्या सत्रातच ला निना येण्याची शक्यता ही विविध मॉडेल्सनुसार किंवा विविध हवामान सांगणाऱ्या ज्या काही संस्था आहेत त्यांच्यातर्फे वर्तवण्यात येत होती. म्हणजे जागतिक हवामान संस्था असेल किंवा भारतीय हवामान विभाग असेल किंवा इतरही बरेचसे अमेरिकेचे हवामानशास्त्राचे नोवा ही संस्था असेल, त्या सर्वांचेच अंदाज होते की ऑगस्ट सप्टेंबर दरम्यान ला निना ॲक्टिव्ह होईल आणि त्याचा चांगला प्रभाव मान्सूनवरती आपल्याला पाहायला मिळेल. मात्र प्रत्यक्षात ला निना उजडा म्हणजे ला निना येण्यासाठी आज जानेवारीचा दिवस उजडलेला आहे किंवा जानेवारी 2025 उजडलेला आहे आणि आत्ता प्रशांत महासागरात ला निना सक्रिय झालेला आहे असं कळवण्यात येत आहे. पण ला निनासाठीच पोषक स्थिती ही ऑगस्ट सप्टेंबर महिन्यातही पाहायला मिळाली. या ठिकाणचे काय तापमान आहे प्रशांत महासागरातील हे सरासरीहून कमी होतं, पण 0.5 अंश सेल्सिअसने कमी राहायला पाहिजे तापमान, ते डिसेंबरच्या शेवटी शेवटी ते जानेवारीच्या सुरुवातीच्या काही दिवसांमध्ये या ठिकाणी तापमान 0.5 अंश सेल्सिअसहून कमी पाहायला मिळालं. फक्त जे पृष्ठभागावरतीच नाही तर समुद्राच्या पृष्ठभागापासून साधारणतः 200 मीटर खोलीपर्यंतही तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी थंड पाणी हे पूर्वेकडील भागामध्ये पाहायला मिळतंय आणि यामुळेच आता ला निना सक्रिय झालेला आहे असं सांगण्यात आलेलं आहे. आणि या उलट जर स्थिती असती, जर या ठिकाणी लाल रंग असता आणि या ठिकाणी निळा रंग असता तर एल निनो सक्रिय झाला असं झालं असतं, पण सध्या ला निना सक्रिय झालेला आहे. हे ला निना आणि अल निनो किंवा IOD हे काय घटक आहेत हे जर आपण नकाशात पाहिलं, जागतिक नकाशात, तर आपला भारत या ठिकाणी आहे. भारताच्या खाली हा हिंदी महासागर आहे म्हणजे आपला इंडियन ओशन आहे आणि ह्याचा जो पूर्वेकडील भाग म्हणजे या ठिकाणचं जे काय तापमान असतं आणि पश्चिमेकडील भाग या ठिकाणचं तापमान यांच्यामध्ये सरासरी तुलनेत किती फरक आहे हे पाहिलं जातं. आणि जर का पूर्वेकडील तापमान जास्त असेल आणि पश्चिमेकडील तापमान कमी असेल तेव्हा IOD negative असतो आणि निगेटिव्ह IODमध्ये साधारणतः पाऊसमान हे काहीसं कमी राहण्याची शक्यता असते.
पण या उलट स्थिती असेल म्हणजेच काय तर पश्चिमेकडील तापमान जास्त आणि पूर्वेकडील तापमान कमी, तर या दरम्यान काय होतं की आपल्या देशात चांगला पाऊस होतो. यासोबतच अरबी समुद्रातील चक्रीवादळे किंवा कमी दाब हे जास्त बनतात आणि त्याचा प्रभाव पश्चिम किनारपट्टीला म्हणजे आपल्या महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ यांना विशेष करून याचा फटका बसत असतो. त्यासोबत आफ्रिकेकडे सुद्धा IOD positive असल्यावरती खूप जास्त पाऊस हा पाहायला मिळतो. तसेच हा जो काय अल्निनो किंवा लानिना ही स्थिती असते तर समुद्राचे हे जे काही प्रशांत महासागर खूप मोठा महासागर आहे आणि याचे काही भाग केलेत, निनो 1, निनो 2, निनो 3 आणि निनो 4 अशा प्रकारे. आणि 3 आणि 4चा जो काही मधला भाग असतो निनो 3.4 या ठिकाणचं तापमान हे आपल्या देशातील पावसावरती प्रभाव पाडतं. कारण ज्यावेळेस या ठिकाणी तापमान जास्त असतं त्यावेळेस वारे हे पूर्वेकडून पश्चिमेकडे वेगाने वाहतात आणि मान्सून काळात येणारे जे आपल्याकडून वारे आहेत दक्षिणेकडील हिंदी महासागरातून अशा प्रकारे इथं आल्यानंतर वळसा घालून उत्तरेकडील गोलार्धात येतात आणि वेगवानरित्या यासोबत बाष्पसुद्धा राज्याकडे येत असतं किंवा आपल्या देशाकडे येत असतं. त्यामुळे जेव्हा लानिना सक्रिय असतो तेव्हा आपल्या देशात चांगला पाऊस पडत असतो. पण ज्यावेळेस या ठिकाणी तापमान जे आहे हे जास्त असतं आणि इकडे पश्चिमेकडील जे तापमान आहे ते कमी असतं, त्यावेळेस वारे उलट्या दिशेने वाहतात, व्यापारी वाऱ्यांची दिशा बदलते आणि वारे पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहतात आणि आपल्या देशाकडे सुद्धा जे काही जास्त प्रमाणात बाष्प पोहोचत असतं ते कमी होतं आणि आपल्या देशातही पाऊसमान हे अल्निनोच्या काळात कमी पाहायला मिळतं. पण हे दोनच घटक आहेत का जे आपल्या मान्सूनवरती प्रभाव पाडतात? तर नाही. मागच्या वर्षी म्हणजे ह्या वर्षी मान्सून 2024 जर आपण पाऊस पाहिला तर यावेळेस IOD सुद्धा पॉझिटिव्ह नव्हता किंवा निगेटिव्हही नव्हता, त्यासोबत लानिना सुद्धा आला नव्हता किंवा अल्निनो सुद्धा आला नव्हता. म्हणजे दोन्हीही जे घटक होते हे तटस्थ स्थितीत होते, तरी आपल्याला चांगला पाऊस पाहायला मिळाला. याचं कारण फक्त या दोन घटकांवरतीच मान्सून अवलंबून नाही, तर आपल्या इकडे उन्हाळ्यामध्ये पडणारा जे काय उन्हाळा आहे किंवा त्याची तीव्रता किती आहे, तापमान किती आहे, तसेच युरोपसारख्या युरोपचा जो काही भाग आहे त्या ठिकाणी पडणारी हिमवृष्टी आहे, त्या ठिकाणी पडणारा जो बर्फ आहे तो किती आहे आणि यासारखे अजून काही घटक आहेत त्यांचा अभ्यास केला जातो आणि त्यानंतरच मान्सून कसा राहील हे सांगितलं जातं. म्हणजे या दोन घटकांशिवाय अजूनही बरेचसे घटक आहेत जे की मान्सूनवरती प्रभाव पाडतात, पण सध्या आपल्याकडे या दोनच्या अपडेट्स आलेले आहेत त्या आपण तुम्हाला सांगणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही नकाशामध्ये पाहू शकता की डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीच्या या तिमाहीत लानिना सक्रिय झालेला आहे आणि हा लानिना जानेवारी, फेब्रुवारी, मार्चपर्यंत टिकून राहण्याची शक्यता ही जवळपास जास्त प्रमाणात दिसते. तसेच एप्रिलपर्यंतसुद्धा, फेब्रुवारी, मार्च, एप्रिलपर्यंतसुद्धा जवळपास 59% शक्यता आहे की आपल्याला लानिना पाहायला मिळेल. पण हा लानिना खूप तीव्र नसेल, पण यामुळे आपल्या देशातील थंडीवरती प्रभाव राहील. काही ठिकाणी तापमान नेहमीपेक्षा जास्त राहण्याची शक्यता आहे. अवकाळी पाऊस किंवा गारपिटीचं संकट तर हे दरवर्षीच आहे आता. त्यासोबतच हा जो काय पुढील काळ आहे मार्च एप्रिल मे नंतर ते एप्रिल मे जुलै जून जुलै हा जो काय पुढील काळ असणार आहे, तर या काळात तुम्ही पाहू शकता की ही राखाडी रंग हा वरती आलेला दिसतोय. म्हणजेच काय तर लानिनाही नाही आणि अल्निनोही नाही, तटस्थ स्थितीतील स्थिती ही यावेळेस पावसाळ्यात आपल्याला पाहायला मिळू शकते असा अंदाज सध्या तरी दिसतोय. तटस्थ स्थिती किंवा थोडीशी लानिनाकडे वळलेली स्थिती, झुकलेली स्थिती पाहायला मिळेल. म्हणजे हा घटक यंदाच्या मान्सूनसाठी पोषक, अतिपोषक जरी नसला तरी सर्वसाधारण पावसासाठी तरी ही स्थिती चांगली आहे. सर्वसाधारण पाऊस पडण्याची शक्यता आहे, यावरून आपण वर्तवू शकतोय. पण आधी सांगितल्याप्रमाणे फक्त हा एकच घटक नाही, अजून बरेचसे घटक आहेत, त्यांचा अंदाज हवामान विभाग देईलच. येणाऱ्या दिवसात त्याचे अपडेट जसे अजून क्लिअर होतील तसंच आपण तुम्हाला त्याबाबतचा अंदाज देऊ. यासोबतच हे जर आता आपण पाहिलं तर NOAA ही जी काय अमेरिकेतील संस्था आहे त्यांचा हा अंदाज आहे. त्यानंतर ऑस्ट्रेलियाच्या हवामान विभागाचा जर अंदाज पाहिला तर यांचाही मत आहे की जानेवारीच्या आसपासच्या काळात हा लानिना सक्रिय झालेला आहे. मात्र जसं आपण पुढे निघून जाऊ मे जून किंवा जुलैकडे तर ही स्थिती न्यूट्रलच्या आसपास राहण्याचा अंदाज आहे. म्हणजे याचा जो काय फटका आहे तो निगेटिव्ह स्वरूपात तरी बसणार नाही आणि ही तटस्थिती राहिल्यामुळे मान्सून सर्वसाधारण राहण्यासाठी पोषक स्थिती आहे असं आपण म्हणू शकतो. पण हे लांबचे अंदाज आहेत, यामध्ये बदल होतात. दर महिन्याच्या दुसऱ्या शुक्रवारी आपण त्याच्या अपडेट्स तुम्हाला, दुसऱ्या गुरुवारी किंवा दुसऱ्या शुक्रवारी आपण त्याच्या अपडेट्स तुम्हाला नक्की देऊ. त्यासोबत इंडियन ओशन डायपोलचा जर अंदाज पाहिला तर IOD सध्या न्यूट्रल आहे आणि येणाऱ्या उन्हाळ्याच्या काळातही हा जो काय IOD आहे तो न्यूट्रलच्या आसपासच जाईल. थोडंसं पॉझिटिव्हकडे झुकेल मग पण पूर्णतः पॉझिटिव्ह IODची शक्यता नाही आहे. जूनच्या काळात तुम्ही पाहिलं जूनच्या आसपास हा न्यूट्रलच्या आसपासच राहील, म्हणजे IOD सुद्धा यंदा न्यूट्रलच्या आसपासच राहील पावसाळ्यात. त्यामुळे सर्वसाधारण पावसाची शक्यता सध्या तरी दिसते. काय बदल असतील, काय अपडेट्स असतील तुम्हाला नक्कीच या चॅनलवरती तुम्हाला आपण देऊ. बाकी असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.